नमस्कार मंडळी, आमची कृष्णा रात्री एकदा झोपली की 3-4 तास तरी उठत नाही. त्यामुळे आम्ही आधीच ठरवलं होतं गणपती बघायला रात्रीच जायचं. तिला तिच्या पप्पापाशी झोपून आम्ही निघालो गणपती बघायला. बाप्पा म्हणजे निव्वळ प्रेम. आम्ही आधी मानाचे 5 गणपती करून नंतर शेवटी दगडूशेठ करायचं ठरवलं. मानाचे 5 गणपती कोणते व याचे मेन स्रोत काय हे मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केले आहे, एकदा नक्की वाचा. आम्ही पोचलो मानाचा पहिला गणपती म्हणजे कसबा पेठमधील कसबा गणपती. पहिल्या दिवशीसुद्धा गर्दी होतीच. या ठिकाणी रांगेत राहून मस्त दर्शन झाले. दुसरा मानाचा गणपती म्हणजे तांबडे जोगेश्वरी. हा गणपती आप्पा बळवंत चौकमध्ये येतो. येथे देखील दर्शनासाठी रांग होती. छान दर्शन घेऊन आम्ही निघालो तिसऱ्या गणपतीकडे. आता मानाचा तिसरा गणपती म्हणजे गुरुजी तालीम. हा लक्ष्मी रोड येथे आहे. येथे देखील खूप छान दर्शन झालं आमचं. हा मानाचा चौथा गणपती म्हणजे तुळशीबाग गणपती. तुळशीबागेत गर्दी थोडी कमी होती, त्यामुळे लवकरच दर्शन झालं. आणि मानाचा शेवटचा म्हणजे पाचवा गणपती केशरीवाडा गणपती. हा नारायणपेठेत आहे. येथे देखील खूप छान दर्शन झालं. आता शेवटी आम्ही पोहोचलो पुणेकरांचा लाडका गणपती म्हणजेच श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर येथे. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत गणपती मंडळ आहे हे. बुधवार पेठेत वसलेल्या या मंदिराला वर्षभर असंख्य भाविक भेट देतात, परंतु गणेशोत्सव दरम्यान मंदिर आणि त्याची सजावट हे शहराचे मुख्य आकर्षण असते. तर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. अवघ्या 1.5 ते 2 तासात आम्ही दर्शन करून रिटर्न आलो. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.